नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ऋषिकेशला मात्र आता जानकी समजावून सांगते की हा मार्ग नाही, तुम्ही अर्धे शेतकरी तुमच्या बाजूने आहे आणि अर्ध्या शेतकऱ्यांना तुम्ही समजवण्याचं काम करा, नक्की तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल. इकडे मात्र तिला त्रास होत असतो, त्यामुळे आता तिला म्हणू लागतो की तू आता घरी जा, मी हवं तर तुला सोडायला येतो. तर ती म्हणते नको, म्हणजे ओवी शाळेतनं आली असेल ना, तिलाही घ्यायला जायचं आहे, माझी मी जाईन आणि तुम्ही तुमचं इथे काम सांभाळा. आणि असं म्हणून जानकी तिथनं निघून जाते. दुसरीकडे मात्र आता ती निघून गेल्यावर गावकरी ऋषिकेशला प्रश्न विचारता, आता काय करायचं दादा? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता बाजार तर इथेच होणार, कोणी काही करू द्या. दुसरीकडे मात्र आता संतापलेली सुमित्रा घरामध्ये येते आणि जोरजोरात ऐश्वर्याच्या नावाने ओरडू लागते. इकडे मात्र किचनमध्ये ऐश्वर्या गरम पाणी करत असते. ती आतून आवाज देते, हो आले आई, गरम पाणी बनवते आहे. आणि तिकडनं सुमित्रा म्हणते, असशील तशी ये, हातातली सगळी कामं सोडून ये. आणि तेव्हा मात्र ती गरम पाणी आणि नॅपकिन घेऊन येते आणि हे बघा ना गरम पाणी आणलं होतं असं सांगते. इतक्यात सुमित्रा जोरातच तो गरम पाण्याचा ट्रे उडवते. त्यानंतर तिच्या हातातलं पाणी सांडतं आणि ती म्हणते की आई माझा हात भाजला ना. तर ती म्हणू लागते आणि तू आम्हाला एवढे चटके देते आहे त्याचं काय? तर तेव्हा आता तिथे असलेल्या सौमित्र आणि अवंतिकाला काही कळत नाही काय चाललं आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, तू कोण आहे ग? तुला कोणी अधिकार दिला माझ्या ओवीला, माझ्या नातीला या घरातनं बाहेर काढायचा? आणि हे ऐकल्यावर आता सौमित्र विचारतो, काय ओवी इथे आली होती आणि तिला कोणी घराबाहेर काढलं? तेव्हा आता सुमित्रा म्हणते, हो ना रे, ती मुलगी मला भेटायला इथे आली होती आणि या ऐश्वर्याने तिला बाहेर काढलं. खरं तर तिची एक तर तब्येत पण बरी नाही आणि हिला काय समजत नाही, हिने तिला बाहेर काढलं. तेव्हा आता अवंती काय म्हणते, तुला जरा पण कळत नाही का गं, मोठ्यांशी कसं वागावं ह्या गोष्टीचं तर तुला भान नाहीच आहे, पण लहान मुलांशी कसं बोलावं हे सुद्धा तुला कळत नाही का? जानकी वहिनी तर तुझ्या एवढ्या आहे, त्यांना बाहेर काढलं आहे आणि आता तुझं अजून समाधान झालं नाही का? तर ऐश्वर्या म्हणते की तू जरा हळू आवाजात बोलत जा माझ्याशी, आणि दुसरं म्हणजे तुम्ही दोघं इथे नसता, या घरामध्ये काय सुरू आहे तुम्हाला माहिती नसतं. लगेचच आता ती पुन्हा सुमित्राला पटवून दे देऊ लागते की अहो त्या ओवीमुळे सुद्धा आता आपल्या घरावर संकट येईल आणि तुम्हाला माहिती नाही, ती ओवी गेली तर जाऊ दे ना, असंही ती आपल्या घराचा हिस्सा नाही आहे. आणि असं म्हणून ती सुमित्राला समजावून सांगते, तुम्हाला कळत कसं नाही, एक दिवस त्या ओवीचा आधार घेऊन ती जानकी नक्की या घरामध्ये घुसेल आणि ते मला नको आहे. तेव्हा सुमित्र पुन्हा चिडतो आणि तो म्हणतो, तुझ्यासारखे कपटी विचार नाही जानकी वहिनीचे, लहान मुलांचा आधार घेऊन असं वागायला. तेव्हा मात्र आता ती पुन्हा सौमित्रालाही उलट बोलू लागते आणि आता इकडे सुमित्राला तर तिच्या वागण्याचं फारच आश्चर्य वाटत असतं की हिला आपल्या वागण्याबद्दल जराही लाज वाटत नाही, उलट ती आपल्याशी वाद घालते आहे. इकडे ऐश्वर्या पुन्हा सुमित्राला म्हणू लागते की तुझं जे काही चाललं आहे ना ते बंद कर आणि बाकीचं मला सांगू नको, पण ओवी या घरची नात आहे आणि तिला इथे येण्यापासून कोणी अडवू शकत नाही. आणि तुला बजावून सांगते मी, इथून पुढे जर ओवी इथे आली आणि तू जर तिच्याशी असं वागली ना तर लक्षात ठेव. तर तेव्हा ऐश्वर्या पुन्हा म्हणते, त्यांनी तुमचा सावत्रपणा दाखवून दिला आहे. तुमचं श्राद्ध घालायला निघाले होते आणि मी तुमच्यासाठी एवढी धडपडते तर तुम्ही माझ्याशी असं वागता. तेव्हा सुमित्रा म्हणते, बाकी मला काही सांगू नको, पण तुला आज शेवटचं सांगते, जर तू पुन्हा अशी वागलीस ना तर माझ्या एवढं वाईट कोणीच नाही. आणि असं म्हणून आता ऐश्वर्याही काही बोलू शकत नाही म्हणून ती तिथनं रागाने निघून जाते. इकडे सुमित्राला त्रास होतो आहे हे बघताच तिला सौमित्र आणि अवंतिका सावरण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मात्र ती अवंतिकाला सांगते की तू जानकीला फोन लाव, कुठे असेल ती मला कळत नाहीये, ती घरी पोचली आहे का हे तरी बघ. तेव्हा घाईघाईने अवंतिका फोन लावते, परंतु जानकीचा फोन मात्र लागत नसतो. इकडे मात्र आता ओवी तिथेच बसून रडत असते आणि तेवढ्यातच आता जानकी तिथे येते आणि जानकी ओवीला बघते आणि खूपच घाबरते. आजूबाजूला ती बघू लागते की तिच्या आजूबाजूला कोणीच नाही हे बघून जानकीला फारच वाईट वाटतं. त्यानंतर ती विचारू लागते, तू इथे कशी आली? तेव्हा ती सांगू लागते, आई ऐश्वर्या आंटीने मला भेटूच दिलं नाही आणि तिने मला हाकललं आणि सांगितलं इथून पुढे इथे यायचं नाही. आणि हा घडलेला सगळा प्रकार ती जानकीला सांगू लागते. इकडे मात्र आता जानकीचाही प्रचंड संताप होतो आणि तीही म्हणते की ती अशी वागली आहे. त्यानंतर आता घरी आलेल्या सारंगला मात्र सगळा प्रकार आता सौमित्र आणि अवंतिका सांगू लागतात आणि ही इतकी नीच वागू शकते हे कळलं आहे का? तेव्हा आता सारंग म्हणतो, हो बरोबर आहे, आज ऐश्वर्या चुकल्याच आहे. आणि सौमित्र म्हणतो, जा आत्ताच तिला जाब विचार आणि तिने हे का केलं हे पण तिला कळू दे, हे कुठेतरी थांबवायला हवं. तेव्हा सौमित्र म्हणतो, नशीब आज तुझं माझं एकमत झालं आहे, नाहीतर आत्तापर्यंत हिच्यामुळे आपल्यामध्ये सुद्धा मारामाऱ्यामध्ये वेळ आलेली आहे. आणि तेव्हा अवंतिका म्हणते, काही दिवसांनी तर आपण कदाचित एकमेकांची तोंडही बघणार नाही, इतकी ही वेळ ही ऐश्वर्या आणेल. तेव्हा सुमित्र म्हणतो, कदाचित यापुढे घराबाहेर काढायला ती आईलाही पुढे मागे बघणार नाही. आणि हे ऐकून आता सारंग चिडतो आणि तो म्हणतो, मी आत्ताच जाब विचारतो. दुसरीकडे मात्र आत्ताच आता ऐश्वर्याला धडा शिकवायचा असं म्हणून जानकी रागाने निघालेली असती, परंतु ती मध्येच थांबते आणि ओवी तिला विचारते, आई काय झालं, तू का थांबली? तेव्हा ती सांगू लागते, काही नाही ग बाळा, कसं आहे मी तुला आज एक सांगते आहे, खरं तर चुकीचं सांगते आहे, पण तरी सांगते की आज जे घडलं ते बाबांना सांगू नको, कारण की यामुळे बाबा काय करतील ना ते माहीत नाही. त्यामुळे आता ती तिला खूप समजावून सांगते आणि तिच्या कर्माची शिक्षा तिला योग्य वेळ आल्यावर नक्की भेटेल, तू काळजी करू नको. आणि पुढे रस्त्याने चालताना ती सा मनामध्ये विचार करते की या ऐश्वर्याला आता लवकरच शिक्षा भेटेल. दुसरीकडे आता सारंगला मात्र सौमित्र म्हणतो, इतर वेळेस जर कोण ओवीला त्रास दिला असता तर हा गुलाबजाम काका पहिलं त्याला धडा शिकवला असता आणि आज या ऐश्वर्याला काहीच बोलू शकत नाही का? तेव्हा सारंग म्हणतो, मी आत्ता त्यांना जाब विचारतो आणि असं म्हणून तो रूमच्या दिशेने जातो. इकडे मात्र अवंतिका म्हणते, मला तर वेगळंच टेन्शन आहे, वहिनींना काय वाटत असेल की ओवीसोबत हे सगळं घडलं. इतक्यात ऋषिकेश घरी येतो आणि घरी आल्यावर तो जानकीला तिची तब्येत विचारतो. त्यानंतर जानकी काय झालं विचारू लागते, तर मात्र लवकर सांगत नाही ऋषिकेश, परंतु नंतर सांगतो की आज जे काही झालं त्यामुळे शेतकऱ्यांचे दोन पावलं अजून मागे गेले आहे. त्यांना माझे लवकर विचार पटत नाहीये. कदाचित माझी योजना धूळ खातच पडेल. तेव्हा आता ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. ऋषिकेश म्हणतो, पण तू काय बोलणार? तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर बघते आता काय बोलायचं ते. आणि असं म्हणून ती मनाशी निर्णय घेते. दुसरीकडे मात्र घडलेला प्रकार ऐश्वर्या सगळा तिच्या वडिलांना सांगत असते आणि आता हेच चालू असणार डॅडा, आता पुन्हा ती म्हातारी फुगली असणार आणि पुन्हा मी तिला मनवायला जायचं हेच काम आहे का मला इथं? मला खरंच कळत नाहीये मी कशासाठी आले आहे इथे. तेव्हा तिचे वडील सांगू लागतात, तू काळजी करू नको, इथे हा ऋषिकेशसुद्धा त्याचा नवीन बिझनेस करायला बघत होता आणि हे सगळं तो आपलं कमिशन बंद पाडत होता, आपले घर कसे चालणार मग, पण मी त्याचा हा डाव हाणून पाडला आहे. तेव्हा आता ऐश्वर्याला खूपच आनंद होतो, डॅडा तुम्ही खूप भारी काम केलं आहे. आणि तेव्हा ती खूपच खुश होते. इकडे मात्र तिचे वडील म्हणतात, मी बाहेर त्याला नडतो. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, आणि जानकीला मी बघून घेईल असं म्हणून ते दोघेही फोन ठेवतात, कारण सारंगचा येण्याचा आवाज ऐश्वर्याला येतो. इतक्यात सारंग ऐश्वर्या म्हणून ओरडत आत येतो. तेव्हा काय झालं म्हणून ऐश्वर्या विचारते आणि आता सारंग सांगतो, तुम्ही ओवीला घराच्या बाहेर हाकललं. तेव्हा आता ती म्हणते, काय झालं, तुम्हाला कोणी काय सांगितलं? इकडे मात्र सारंग म्हणतो, मला फक्त एवढंच सांगा की तुम्ही ओवीला ह्या घराच्या बाहेर हाकलले की नाही? हो आणि नाहीमध्ये उत्तर द्या, तुम्ही फार चुकीचं केलं आहे आज. तेव्हा आता घाबरलेली ऐश्वर्या म्हणते, हो मी तिला हाकललं. आणि हे ऐकून आता सारंग अजूनच चिडतो, का वागलात तुम्ही असं, हे फार चुकीचं वागले आहे. तेव्हा मात्र नेहमीप्रमाणे आता ऐश्वर्या सारंगला पुन्हा आपल्या घोळामध्ये घेते आणि सांगू लागते की तुम्हाला कळत नाही, ती जर इथं आली तर आईंना पुन्हा पुन्हा तिला भेटण्याची सवय होईल. मग काही दिवसांनी जानकी म्हणेल की तुम्हाला जर तिला भेटायचं असेल तर पुन्हा आम्हाला या घरात येऊ द्यायचं आणि ते पुन्हा या घरामध्ये शिरतील, हेच तुम्हाला कळत नाही. मी एवढं समजून सांगते पण तुम्हाला समजतच नाही. बाहेर ती लोकं तुमची कान भरता आणि त्यांचं ऐकून तुम्ही माझ्याशी वाद घालायला येतात. त्यानंतर मात्र ती म्हणते, तुम्हाला माहीत नाही, आज ऋषिकेश दादांनी तुमचा बिझनेस पूर्णपणे मोडायचा ठरवला होता, त्यामुळे तिथेही माझ्या डॅडांनी तुम्हाला वाचवलेलं आहे आणि घरामध्ये मी तुम्हाला इथे एवढी साथ देते आहे, पण तुम्हाला आमचं काहीच नाही. अजूनही तुम्हाला असं वाटतं आम्ही चुकतो आहे तर आम्हाला बोला मग तुम्ही. आणि त्यानंतर आता सारंगला असं वाटतं की नाही, ऐश्वर्या आणि सयाजी बरोबर आहे, त्यामुळे हो तुमचं बरोबर आहे असं म्हणून मूर्ख सारंग पुन्हा सोफ्यावर बसतो आणि यावेळेला सुद्धा तो ऐश्वर्याला जाब विचारू शकत नाही आणि ऐश्वर्या तिच्या कामामध्ये पुन्हा यशस्वी होते आणि आता पुन्हा ती कोणालाही न घाबरता तिचं काम सुरूच ठेवते. इकडे मात्र सारंगही काही करू शकत नाही, कारण आता पुन्हा एकदा ऐश्वर्याने त्याला पटवून दिलेलं असतं की तीच बरोबर आहे आणि घरातले सगळे पुन्हा एकदा चुकत आहे आणि त्यामुळे आता सारंग तिला काहीच बोलत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता होमवर्क काही नाही का असं ऋषिकेश ओवीला विचारतो, तेव्हा ती म्हणते, बाबा आज शाळाच कुठे होती म्हणून तर मी फिरायला गेले होते ना. तर तेव्हा तो म्हणतो, हो का, कुठे गेली होती फिरायला? तर चुकून ओवी सांगते आजीला भेटायला. आणि हे ऐकताच आता ऋषिकेशचा खूप संताप होतो आणि त्यामुळे आता ओवीसुद्धा घाबरते. दुसरीकडे जानकी आता सयाजीला म्हणते की तुम्ही असं करू शकत नाही. तेव्हा सयाजी तिला चॅलेंज देतो, जर तू शेत नांगरून दाखवलं तर मी पुन्हा तुमच्यामध्ये कधीच येणार नाही आणि जर तू हे चॅलेंज स्वीकारलं पण जर तू हरलीस तर मात्र बाजार समिती हा शब्द तुमच्या तोंडामध्ये कधी आला नाही पाहिजे. तेव्हा आता लगेचच वाघिणीसारखी सयाजीच्या अंगावर जानकी धावून जाते आणि हो, मला चॅलेंज मंजूर आहे असं जोरातच म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.